नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी टाईम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आज आपण इयत्ता आठवी इतिहास व नागरिकशास्त्र धडा पहिला याचा स्वाध्याय पाहणार आहोत. धड्याचे नाव आहे इतिहासाची साधने. चला तर मग आपण याचा स्वाध्याय पाहूया. स्वाध्याय पाहण्याआधी धडा व्यवस्थित वाचून घ्या. प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. त्यामधील पहिलं विधान आहे, इतिहासाच्या साधनांमधील रिकामी जागा साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहे. आणि याचं उत्तर आहे, इतिहासाच्या साधनांमधील दृकश्राव्य साधने आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आहे. यामधील दुसरा पाहूया, पुण्यातील रिकामी जागा या गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. आणि याचं उत्तर आहे, पुण्यातील आगाखान पॅलेस या गांधी स्मारक संग्रहालयात गांधीजींच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. अ हे याचं उत्तर आहे. आता पाहूया तिसरी रिकामी जागा. विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजे रिकामी जागा होय. याचं उत्तर पाहूया, विसाव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार म्हणजे चित्रपट होय. ड हे या रिकाम्या जागेचं उत्तर आहे. मित्रांनो, चला तर आता आपण प्रश्न दुसरा पाहूया. प्रश्न दुसरा आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यामधील एक आहे, ब्रिटिश काळात वृत्तपत्रे सामाजिक प्रबोधनाची साधने म्हणून काम करत होती. याचं आपल्याला उत्तर लिहायचं आहे. उत्तर पाहण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. उत्तर पाहूया. साम्राज्यवादी धोरणांना विरोध करताना ब्रिटिश काळातील वृत्तपत्रांनी लोकजागृतीचे आणि लोकशिक्षणाचे काम केले. भारतीय संस्कृतीची थोरवी वर्णन करताना त्यांनी समाजातील दुष्ट चालीरीती, रूढी परंपरा यावरही टीका केली. आता पाहूया प्रश्न दुसरा. चित्रफिती या आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात अतिशय विश्वसनीय साधने मानली जातात. आणि याचं उत्तर असं व्यवस्थित लिहायचं आहे. चित्रफिती हा आधुनिक तंत्रज्ञानाचा महत्त्वपूर्ण आविष्कार असून आधुनिक भारताच्या इतिहासावर त्या प्रकाश टाकतात. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील महत्त्वपूर्ण घटना जशा घडल्या त्या रूपात चित्रफितीमुळे आज आपल्याला पाहायला मिळतात. समाज जीवनातील एखादी चांगली घटना, आदर्श मूल्य, आदर्श विचार यावर चित्रपट निघतात. सामाजिक समस्या, रूढी, अंधश्रद्धा असे विषयही चित्रपटातून हाताळले जातात. तत्कालीन सामाजिक, धार्मिक, राजकीय, सांस्कृतिक जीवनाचे प्रतिबिंब चित्रपटात पडत असल्याने चित्रफिती या आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात अतिशय विश्वसनीय साधने मानली जातात. हे असं थोडक्यात याचं उत्तर व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया.
प्रश्न तिसरा आहे टिपा लिहा. त्यामध्ये पहिलं आहे छायाचित्र. छायाचित्र याची टीप लिहायची आहे. छायाचित्रांमुळे व्यक्ती, वास्तू, प्रसंग वा घटना आहे त्या स्वरूपात दिसतात. छायाचित्रण कलेचा शोध लागण्यापूर्वी हाताने काढलेल्या चित्रांना महत्त्व होते, परंतु त्यात काल्पनिकता, व्यक्तिसापेक्षताही असे. छायाचित्रांवरून पूर्वीच्या व्यक्ती कशा होत्या, त्यांचे पेहराव कसे होते याची माहिती मिळते. घडत असलेल्या प्रसंगाचे छायाचित्रण सर्व इतिहास आपल्या नजरेसमोर उभा करतो. तत्कालीन वास्तूंच्या छायाचित्रावरून वास्तुप्रकार, वास्तू बांधण्याच्या पद्धती यांची माहिती मिळते. त्यामुळे छायाचित्रे ही आधुनिक भारताच्या इतिहासाची विश्वसनीय दृकसाधने मानली जातात. ही टीप अशी व्यवस्थित लिहायची आहे. आता पाहूया पुढची टीप. दुसरं आहे टिपा लिहामधील वस्तुसंग्रहालय आणि इतिहास. याचे उत्तर लिहूया. जेथे प्राचीन वस्तू, भांडी, शस्त्रे, नाणी, कागदपत्रे इत्यादींची कलात्मक पद्धतीने मांडणी करून लोकांना त्या वस्तू पाहण्यासाठी जतन करून ठेवलेल्या असतात, अशा संग्रहाला वस्तुसंग्रहालय असे म्हणतात. या वस्तूवरून तत्कालीन सामाजिक, राजकीय, धार्मिक इतिहासाची माहिती मिळते. नाण्यांवरून त्या काळात वापरात असलेले धातू, लोकांची आर्थिक स्थिती यांची कल्पना येते. शिल्पकला, चित्रकला, धातुकला इत्यादी कलातील प्रगती समजते. आता शेवटची तिसरी टीप पाहूया, श्राव्य साधने. त्याआधी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. उत्तर पाहूया. ध्वनिमुद्रितांचा समावेश श्राव्य साधनात होतो. ध्वनिमुद्रण कलेचा शोध लागल्यानंतर ही साधने इतिहासाच्या अभ्यासासाठी महत्त्वाची ठरली. उत्तमोत्तम गायकांची गीते, संगीत, विद्वानांची व्याख्या आणि ऐतिहासिक नेत्यांची भाषणे ध्वनिमुद्रित झालेली आहेत. रवींद्रनाथ टागोर यांनी गायलेले जनगणमन हे आपले आजचे राष्ट्रगीत, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी यांचे भाषण यांच्या ध्वनिफिती इतिहासाच्या अभ्यासकांना उपयुक्त असतात. आकाशवाणीवरून या ध्वनिफिती ऐकवल्या जातात. या श्राव्य साधनांमधून इतिहासाच्या अभ्यासकांना तत्कालीन सामाजिक, सांस्कृतिक, वैचारिक आणि शैक्षणिक इतिहासाची माहिती मिळू शकते. हे आहे आपल्या शेवटच्या तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चौथा, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. हे संकल्पना चित्र आहे, यामध्ये आहेत भौतिक साधने. आपली भौतिक साधने कोणकोणती आहे ते या तक्त्यात पूर्ण करायचं आहे आणि हा तक्ता अशा प्रकारे लिहायचा आहे. त्या साधनामध्ये पूल, रस्ते, इमारती, राजवाडे, तुरुंग, स्मारके, नाणी, पुतळे हे अशा प्रकारे पूर्ण करायचं आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, येथेच थांबूया. परत भेटू पुढच्या स्वाध्यायात. धन्यवाद.